शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकवीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आत्ताची आनंदाची बातमी. बिहार विधानसभेच्या निवडणुका लवकरच होत आहे, त्याआधी पैसे जाहीर करण्याची शक्यता असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. कारण आचारसंहिता लागू झाल्यावर निधी देण्यात अडथळे येऊ शकतात. मित्रांनो, पीएम किसान योजना म्हणजे काय? ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते, जी की तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये दिले जातात. मित्रांनो, आतापर्यंतचे वीस हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आजवर सरकारनं एकूण वीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. एकवीस हप्ता लवकर मिळणार असून लाखो शेतकऱ्यांचं लक्ष याकडे लागलेलं आहे. तीन राज्यांना आधीच दिले पैसे. हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमधील शेतकऱ्यांना आधीच एकवीसवा हप्ता मिळाला आहे. पूरपरिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यात आला होता. जम्मू काश्मीरला देखील पीएमचा एकवीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. यामुळे इतर राज्यातील शेतकरी आता आपला हप्ता मिळण्याची प्रतीक्षा करत आहेत. रिपोर्टनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात एकवीसवा हप्ता जाहीर करू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, एकवीसवा हप्ता येणाऱ्या पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.